टी व्ही बुलंदसेने स्वागत आहे आपलं. आपण सध्या जिल्हाधिकारी कार्यालय जालना, आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस जालना जिल्ह्यातील बदनापूर विधानसभेचे नेते श्री मिलिंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच जालना जिल्हाधिकारी कार्यालय यांना एक निवेदन देण्यात आलं. भ भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र बहात्तरव्या विमुक्त दिनानिमित्त स भटक्या विमुक्त आदिवासी यांच्या हक्कासाठी संवाद यात्रा जालना नगरीमध्ये येणार आहे. त्यानिमित्त त्या स संयोजनाचे नेतृत्व बाबा आढाव, सुभाष वारे, सुजाताताई खाडेकर, अंजलीताई मा मायदेव आणि दलित मित्र भारत भीमराव जाधव आदीसह या ठिकाणी करतायत. जालन्यातले आपले वकील पण, काय नाव सर आपलं?
ॲडव्होकेट सय्यद माझं बिस्मिल्ला सय्यद, मिलिंद सावंत, शिवाजी तायडे.
सर आपलं नाव? आपलं? आपलं? आणि यांच्या समेत ॲडव्होकेट कल्पना त्रिभुवन यांनी पण या ठिकाणी कलेक्टरची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. जालना लोकसभेचे नेते तथा बुलंदसेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी या भूमिकेला समर्थन दिलं आहे. या विषयावरती संयोजन समितीचे संवाद यात्रा भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीची संवाद यात्रेच्या निमित्ताने या इथले जिल्ह्याचे संयोजक आपल्याशी टीव्ही बुलंदसेने लाईव्ह बोलतात. बोला सर.
नमस्कार, मी बिस्मिल्ला सय्यद, भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्राचा मी जालना जिल्हा समन्वयक आहे. आपण सर्वांना माहीतच आहे की आपण भारताला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले, पण जे भटके विमुक्त समाज आहे अजूनसुद्धा ते त्यांच्या नागरिकत्वाचे पुरावे मिळण्यासाठी धडपड करत आहे. आज आपण बघतो की पशुची आणि पशुपक्ष्याची जनगणना झाली, परंतु या भटके विमुक्ताची अजून कुठे जनगणना झाली नाही. आणि आज कुठेतरी चोरी झाली, काही डाका पडला तर या कुठेही जरी आदिवास करणार असलेले भटके विमुक्त यांना पकडून आणले जातं आणि जन्मजात यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारलेला आहे. तो शिक्का पुसण्यासाठी आणि त्यांचे न्याय हक्क मागण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस ऑगस्ट समताभूमी फुलेवाडा येथून ही संवाद यात्रा निघालेली आहे. सोलापूर, सातारा, सांगली, औरंगाबाद, नगर अशी करून ही संवाद यात्रा जालन्यामध्ये आठ सप्टेंबरला येते आणि या यात्रेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड इथून येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात येणार आहे. इथं आपण सर्व भटके विमुक्त समाजाचे नेते आणि सर्व प्रतिनिधी आणि या विशेष करून जे काही भटके विमुक्त आहे त्यांच्या वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये त्यांचे परंपरागत वाद्य असेल ते वाद्य दोन.
बरं, मला तुम्ही सांगा, सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, बहुजनाचा मुद्दा चालू आहे, आता भटक्यांचाही मुद्दा चालू आहे. भटके आणि बहुजन एकच आहे ना, मग याच्यासाठी इतका सरकारला न्याय देण्यासाठी उशीर का?
आता आपण मी पूर्व सांगितलं की जर आपण या भारताचे आम्ही भारताचे लोक म्हणतोय, मग हे भटके विमुक्त भारताचे लोक नाही का, हे सुद्धा शासनाने जाणून घेणं गरजेचं आहे.
हम्म
म्हणजे जरी वेगवेगळ्या आरक्षणाचे मुद्दे असले तरी यांच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या म्हणजे यांच्याकडं विशेष म्हणजे एक साधं राशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, आधार कार्ड नाही, हे मिळवण्यासाठी धडपड करतात आणि यांना हे मिळवण्यासाठी खूप जिकरीचा प्रयत्न करावा लागतो आणि तरीसुद्धा शासन दरबारी यांची कोणी नोंद घेत नाही.
हम्म अच्छा,
त्या हक्क न्याय मागण्यासाठी ही संवाद यात्रा नाही.
बरोबर, धन्यवाद. आपल्यासोबत शिवाजी तायडे आणि डॉक्टर मिलिंद सावंत आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून लोक त्यांना डॉक्टर म्हणतात.
तायडे साहेब, तुमचं काय म्हणणं सांगा थोडक्यात.
आमचं एकच म्हणणं आहे की जे भटके विमुक्त आदिवासी समाज आहे, या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्यांना हक्काचं रेशन कार्ड मिळालं पाहिजे.
हम्म हम्म
आज ते भटका विमुक्त समाज हा नेहमी भटकत राहत होतो, त्यांना ते रेशनपासून सुद्धा वंचित आहेत, रेशन त्यांना मिळत नाही.
हम्म
त्याचबरोबर त्यांचे जातीचे दाखले आजपर्यंत त्यांना मिळालेले नाही आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या निवासाचाही मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे, त्यांना आज रोजी घरकुल मिळाले नाही.
हम्म हम्म हम्म
आणि ज्या काही शासनाच्या योजना त्यांना घ्यायच्या असेल तर शासनाच्या योजना घ्यायच्या असेल तर त्यांच्याकडं म्हणावं तसे पुरेपूर्ण डॉक्युमेंट उपलब्ध नसल्यामुळं शासनाच्या योजनेचा लाभ त्या भटके विमुक्त समाजाला घेता येत नाही.
हम्म हम्म
म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की शासन दरबारी
बरं, का काय म्हणतात? बरं, शेवटी एक प्रश्न आहे, तुम्ही कलेक्टर साहेबाला भेटलेत ना, काय म्हणले कलेक्टर साहेब, काय म्हणले?
कलेक्टर साहेब पॉझिटिव्ह आहे. कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे जे आपले समाज येणार आहे त्यांच्या मागण्या आपण मांडू, शासन दरबारी आपण त्यांच्या मागण्या मांडणार आहे.
हां,
तर आमच्या भटक्या विमुक्तांचं एकच असं आहे की त्यांचं समस्याचं गाठोड गाठोडं घेऊन आम्ही शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
अच्छा, हम्म हम्म बरोबर. मिलिंद सावंत आहेत, बदनापूर विधानसभेचे नेते, काय म्हणतात पाहूया थोडक्यात,
या ठिकाणी आदिवासी भटक्या विमुक्त संघटनेच्या वतीनं ही जी काही संवाद यात्रा या जालना जिल्ह्यामध्ये आगमन करते, त्याच्यामध्ये जे काही आदिवासी भटके विमुक्त आहेत यांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये घरकुलं या ठिकाणी त्यांना बांधून देण्यात यावी, त्यांना रोजगार गाव स्तरावर उपलब्ध करून द्यावा, यासारख्या वेगवेगळ्या ज्या काही भूमिका आहेत तर त्या या ठिकाणी आपण मांडणार आहोत.
थोडं अलीकडं.
या ठिकाणी समाज कल्याण विभाग असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांनी प्राधान्यक्रमाने या ठिकाणी या आदिवासी भटक्या विमुक्तांच्या समस्या सोडवाव्यात एवढीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.
भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्राच्या संवाद यात्रेला बुलंदसेना पार्टीचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी त्यांच्या सहकार्याने पाठिंबा दिला आणि यानिमित्त स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना जिल्हाधिकारी कार्यालय जालना चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. यूट्यूबवर लाईक करा. धन्यवाद. Thank you.